नांदेड जिल्ह्यातील दाभड गावातील एका गोठ्याला भीषण आग. आगीत दोन बैलाचा मृत्यू होऊन लाखोंचे नुकसान. नमस्कार नांदेडकर, एन सी बी न्यूजवरती पाहूया सविस्तर वृत्त. एका गोठ्याला अचानक आग लागल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या आगीमध्ये दोन बैलाचा होरपळून मृत्यू झाला आहे. या घटनेत शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान झाले असून गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. या आगीत बैलाशिवाय कडबा, अवजारे आणि इतर साहित्यही जळून खाक झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि महसूल प्रशासन घटनास्थळी पोहोचले असून पंचनामा प्रक्रिया सुरू आहे. या दुर्दैवी घटनेमुळे दाभड गावात शोककळा पसरली आहे. प्रशासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्याला तातडीची मदत करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे.
काय सांगाल आणि कशामुळे आग लागली?
माझं नाव लहू शिवाजी टेकाळे, राहणार दाभड, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड, गट क्रमांक दोनशे एक. दुपारी एक वाजता आग लागली. लाईटचे शॉर्ट सर्किट झालं, म्हणजे झोपडं होतं खाली आणि तिथं बैल जळाले, नुकसान झाली, गाई जळाली, वासरू जळालं आणि घरगुती काही सामान होतं, कुटी मशीन होती, दुसरं काही सामान होतं, कडबा होता अजून खाली सात आठ हजार कडबा होता आणि शेतीचे अवजारामध्ये ठेवले होते झोपड्यामध्ये आणि बरंच काही अजून जळालेलं आहे आणि एम एस सी बी जबाबदार राहील आमचे हे भरपाई करण्याचे.
अंदाजे किती नुकसान झालं?
चार पाच लाख रुपये झाले नुकसान आमचं.
या शासनाचा कोणी हा कर्मचारी वगैरे पाहण्यासाठी?
कोणी आले नाही अजून.
एम एस चे कार्यालय?
नाही नाही, कोणी आले नाही. एम एस सी बी जबाबदार राहील याच्यावर. Short circuit.